नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. महाराष्ट्रात चाललंय तरी काय? मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि आमदार आपण घोटाळे का मिटवत आहेत? नुसते घोटाळे मिटवत नसून आपण बदली प्रकरणात का हस्तक्षेप करत आहात, असा एक प्रश्न एक नागरिक म्हणून मला पडतो. होय, शासकीय औषध निर्माणशास्त्र कराड या महाविद्यालयात doctor Remeth Dias, doctor Paresh R Mahaparde, Sushant Pande यांनी घोटाळे केले. सदर घोटाळ्याच्या मी आणि अभिजित खेडकर यांनी तक्रारी दाखल केल्या. तक्रारी दाखल करून त्यातील तथ्य आढळल्याने सेक्रेटरी साहेबांनी त्यावरती चौकशा समित्या बसवल्या. सदर ठिकाणी चौकशी समिती गेली. चौकशी समितीने त्यांचा अभिप्राय दिला आणि त्या अभिप्रायामध्ये सदर ठिकाणी घोटाळा झाल्याचं अगदी क्लिअर कट दिसून येत आहे. मात्र शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय कराड याचे माजी विद्यार्थी व कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांच्या शिक्षकांवरती डॉक्टर हरदासांनी तक्रार केली आणि त्याच्यात तथ्य निघालं. महेश शिंदे साहेबांच्या पायाखालची जमीन सरकते आणि महेश शिंदे साहेब हा घोटाळा मिटवण्यासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावतात. एवढंच नाही तर राज्याच्या एखाद्या मंत्र्याकडनं आपण अपेक्षा करू शकतो की ॲटलिस्ट त्या मंत्र्यांनी तरी तो घोटाळा दाबण्यात सहभाग दिला नाही पाहिजे. मात्र चंद्रकांत दादा पाटील देखील सदर घोटाळ्यावरती कारवाईच होणार नाही असं आश्वासन विधानसभेत देतात. मग प्रश्न पडतो एक नागरिक म्हणून आम्हाला की स्वतः मंत्री, स्वतः एक आमदार घोटाळा दाबतोय आणि ते पण स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावून घोटाळे दाबतात ते. म्हणजे इथला लढा सामाजिक कार्यकर्ता वर्सेस सरकार आहे का? नाहीये. अहो, आम्ही सुरू असलेल्या घोटाळ्याविषयी आपल्याला वर्दी दिली आहे. आपण त्यावरती कारवाई करण्याऐवजी त्या घोटाळ्यांवरती कारवाईच होऊ नये असं पण महाराष्ट्राला सांगताय. खूप गंभीर परिस्थिती निर्माण आहे. त्याही पलीकडे जाऊन बदल्यांचे आदेश हे माननीय राज्यपाल यांच्या आदेशाने निघतात.
डॉक्टर रमेथ डायस, सुशांत पांडे यांचे बदल्यांचे आदेश आले, शासन आदेश आले आणि परत महेश शिंदे जागृत झाले आणि महेश शिंदे चंद्रकांत पाटलांकडे जाऊन मीटिंग घेतात आणि त्या मीटिंगमध्ये निर्णय होतो की हा शासन आदेशमध्ये या दोघांच्या ज्या बदल्या आहेत, रमेश डायस आणि सुशांत पांडे यांच्या बदल्या करायच्या नाही. मग कुठलंही लेखी इंटेन्शन नाही, लेखी इन्स्ट्रक्शन नाही, डायरेक्टली सहसंचालकांना कळवलं जातं आणि सहसंचालक प्राचार्यांना कळवतात आणि प्राचार्य हे राज्यपालांपेक्षा वरिष्ठ असल्यासारखं ते आदेश थांबवतात. म्हणजे राज्यपालांच्या आदेशाला स्थगिती ही प्राचार्य देऊ शकतो का, सहसंचालक देऊ शकतो का, का संचालक देऊ शकतो? शासन आदेशाला शासन आदेशानेच स्थगिती दिली जाऊ शकते, कारण का ते आदेश माननीय राज्यपाल यांच्या आदेशाने आहेत. म्हणजे मंत्री हे राज्यपालांपेक्षा मोठे झाले, आमदार हे राज्यपालांपेक्षा मोठे झाले का, का सरकारी अधिकारी हे राज्यपालांपेक्षा मोठे? असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी विचारतो. म्हणजे शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय कराड येथे घोटाळा करणाऱ्या रमेश डायस आणि सुशांत पांडे यांच्या सरकारी चौकशी नेमली जाते. सरकारी चौकशीत ते दोषी आढळतात, त्यांच्यावरती कारवाई होऊ नये म्हणून महेश शिंदे आणि चंद्रकांत पाटील हे या तक्रारीवरती कारवाईच करू नये असे स्वरूपाचे निर्णय घेतात आणि नुसते निर्णय घेत नाहीत तर सरकारने केलेल्या बदल्या आदेशामध्ये पण प्राचार्य तो बदला आदेश थांबवतो. म्हणजे किती दुर्भाग्यपूर्वक बाब आहे ही. हो, अख्खा महाराष्ट्र पाहतोय. पाटील साहेब, तुम्हाला ह्या गोष्टी शोभत नाहीत. ईडी सीबीआयद्वारे तुम्ही विरोधी पक्षातील बड्या नेत्यांना तुम्ही टार्गेट केलं. नुसतं टार्गेट केलं नाही तर त्यांना आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून एका पक्षात, आपल्या पक्षात तुम्ही प्रवेश करून दिला. जे जे विरोधी पक्षातले घोटाळेबाज आहेत ते सगळे आज बी जे पीमध्ये आहेत. मग विरोधक राहिले कोणी? आता विरोधकच राहिले नाही म्हणून ह्या प्रकारचे घोटाळे दाबण्याचे षडयंत्र स्वतःच पाटील साहेब म्हणजे मंत्री साहेब स्वतः करतात आहे आणि आमदार पण तेवढे डेअरिंग करतात आहे की हे घोटाळे थांबले, हे घोटाळ्यावरती कारवाईच झाली नाही पाहिजे. माझ्याकडे सबळ पुरावे आहेत, या घोटाळ्यावरती कारवाई होणार नाही असं आश्वासन चंद्रकांत पाटील साहेबांनी दिलेलं आहे.
जर चंद्रकांत पाटील साहेब घोटाळ्यांवरती कारवाई होणार नाही असं आश्वासन भर विधानसभेत देतात आहे, दुसरी तिसरीकडे कुठे नाही. म्हणजे ही पूर्ण महाराष्ट्राची दिशाभूल फसवणूक आहे असा आक्षेप आणि असा प्रश्न मला पडतो. खुलेआम भ्रष्टाचार सुरू आहे, खुलेआम भ्रष्टाचार सुरू आहे. फक्त काही सामाजिक कार्यकर्ते त्याविरुद्ध लढत आहेत, मात्र सामाजिक कार्यकर्त्यांनी जरी लढा दिला तरी सिस्टीम सुधारू शकत नाही जोपर्यंत त्यातील मंत्री हा स्वतः भ्रष्टाचारमध्ये सामील नाही तोपर्यंत. चंद्रकांत पाटील साहेब स्वतः पर्सनली त्या केसमध्ये एवढे इन्व्हॉल्व आहेत की त्यांनी त्या घोटाळ्यावरती कारवाईच करायची नाही असं आश्वासित केलेलं आहे. म्हणजे किती दुर्भाग्यपूर्वक गोष्ट आहे. म्हणजे एकीकडे सरकारी कमिटी जाते, सरकारी कमिटी त्याच्यावरती म्हणते होय घोटाळा घडलेला आहे, हा रिपोर्ट आहे सरकारी समितीचा, घोटाळा घडला आहे, नो डिस्प्यूट. मग जर घोटाळा घडलाय तर कारवाई का नाही होत आहे? कारण का स्थानिक आमदारांनी चंद्रकांत पाटलां थ्रू आश्वासन घेतलेलं आहे की या घोटाळ्यावरती कारवाई होणार नाही. ज्यांनी घोटाळे केलेत अगदी सिद्ध झालंय, सरकारी चौकशी समिती सिद्ध झालंय, त्यांच्यावरतीही कारवाई करणार नाही. त्यांच्या बदला सरकारने म्हणजे तिथल्या काही अधिकाऱ्यांनी करूनही त्या बदला होऊच देणार नाही आम्ही. अशा प्रक्रियेमध्ये महेश शिंदे आणि चंद्रकांत दादा पाटील आपण अशा प्रकारे भ्रष्टाचार मिटवता ही महाराष्ट्रासाठी एक लज्जास्पद गोष्ट आहे आणि खरोखरच एक गंभीर परिस्थिती आहे की आज विरोधक संपल्यामुळे, ईडी सी बी आयच्या भीतीमुळे किंवा कुठल्या पोलीस कारवाईमुळे कुठलाही विरोधी पक्षनेता, म्हणजे विरोधी पक्ष राहिला असेल तर कुठलाही नेता किंवा कुणीही हिंमत करत नाही हे घोटाळे काढायचे. सगळ्यांना भीती आहे की हे काही करतील, उद्या माझ्यावरतीही काही करतील, हे पण मला समजतंय. पण घोटाळे हे समाजापुढे आले पाहिजे. कारण का जर मंत्रीच खुद्द घोटाळे मिटवतोय तर मला आता पर्यायच राहिला नाहीये हा व्हिडिओ बनवण्याशिवाय.
फडणवीस साहेब, ही खूपच दयनीय परिस्थिती या राज्यात प्रथमतः इतिहासात निर्माण झाली आहे की मंत्रीच घोटाळे मिटवतोय आणि मंत्रीच आश्वासन देतोय की होय ह्याच्यावरती होणार नाही. ज्यांनी घोटाळे केलेत त्यांच्या बदल्या झाल्यात, राज्यपालांकडनं आदेश आलेत, मात्र राज्यपालांच्या आदेशालाही हरताळ यांनी फासलाय केवळ त्या आमदार महेश शिंदे आणि चंद्रकांत पाटील यांच्या गोष्टीमुळे. त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोचावा आणि आपण यावरती खरोखरच कारवाई करावी अशी मी एक विनंती एक नागरिक म्हणून आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.